नमस्कार मित्रांनो, magel tyala sour Krushi Pump आपण ऑनलाईन अर्ज केला असाल तर आपल्याला वेंडर ॲड करण्यासाठी कंपन्या अवेलेबल झालेल्या आहेत. 3 कंपन्या अवेलेबल झालेल्या आहेत. कशा पद्धतीने vender selection करायचं व्हिडिओमध्ये सांगणारच आहे, पण काही बेनिफिशरींना आपला Beneficiary id not found असा एररसुद्धा येत आहे. Please enter correct beneficiary ID हा सुद्धा एरर येत आहे. ज्या नागरिकांना magel tyala sour Krushi Pump online अर्ज केलेला आहात, ज्यांना बेनिफिशरी ID टाकत आहात, त्यांनी वेंडर जर आलेला असेल तर 3 कंपन्या आपल्याला दिसत आहेत. त्यापैकी आपल्याला जी गरजेची आणि चांगली कंपनी वाटते ती कंपनी तुम्ही सिलेक्ट करून घ्यायची आहे. आता ज्या नागरिकांना असा एरर येतोय की beneficiary ID not found, please enter correct beneficiary ID, हा कोणाकोणाला एरर येतोय कमेंट सेक्शनचा जरूर वापर करा. कारण रात्री बेनिफिशरी ID टाकल्यानंतर बेनिफिशरी ID दिसत होतं, वेंडरची कंपन्यासुद्धा दिसत होत्या, पण सकाळी पाहायला गेलं तर ह्या बेनिफिशरी ID टाकल्यानंतर बेनिफिशरी ID चुकीचा आहे असा मेसेज शो होत आहे. कुणाकुणाला शो होत आहे कमेंट सेक्शनचा जरूर वापर करा. आणि ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरायला घेतलेला आहात, बेनिफिशरी ID टाकत आहात, त्यांचा करेक्ट येत असेल तर ते सुद्धा तुम्ही कमेंट करा, जेणेकरून ज्या शेतकऱ्यांना बेनिफिशरी ID incorrect दाखवत आहे त्यांना समजेल की माझाच तेवढा इनकरेक्ट दाखवत आहे की अनेकांचे दाखवत आहेत. सर्व्हर प्रॉब्लेम असू शकतो. कंपनी महावितरणला कॉल केल्यानंतर त्यांनी ईमेल करायला सांगितलेला आहे, पण माझ्या मते सर्व्हर प्रॉब्लेम असणार आहे. जर सर्व्हर प्रॉब्लेम नसेल आणि आपला बेनिफिशरी ID गायब झाला असेल तर आपल्याला ईमेल करावा लागेल. हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी सांगेलच, पण कोणाकोणाला हा एरर येत आहे कमेंट सेक्शनचा जरूर वापर करा. ज्यांना वेंडर कंपनी येत आहे त्यांनी कंपनी सिलेक्शन करून घ्या. कशा पद्धतीने कंपनी सिलेक्शन करायचं व्हिडिओमध्ये पाहू शकता.
आपल्याला मोबाईलवरती जायचं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देण्यात आलेली आहे. इथे 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे. इथून आपल्याला बेनिफिशरी सर्व्हिसमधून ॲप्लिकेशन ऑन करंट स्टेटस या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. यानंतर सर्च बाय बेनिफिशरी ID, आपला जो बेनिफिशरी ID भेटलेला आहे तो इथं एंटर करायचा आहे आणि इथं पहा सर्च या पर्यायावरती क्लिक करा. यानंतर आपली सर्व डिटेल्स ओपन होईल. बेनिफिशरी ID, आपलं नाव वगैरे संपूर्ण आणि A1 form approved असा सुद्धा आपल्याला मेसेज शो होईल. किती HP घेतलेला आहात काय संपूर्ण डिटेल्स ओपन झालेले आहे. आता पहा इथे सर्च वेंडर नावाचा खालती ऑप्शन देण्यात आलेला आहे, त्यावरती क्लिक करा. खालती वेंडर असाइनमेंट नावाचा ऑप्शन आहे. इथून 3 कंपन्या दिसत आहेत, CRI pump, त्यानंतरची कंपनी एमवे, त्यानंतरची GK energy, अशा 3 कंपन्या आहेत. आपल्याला जी कंपनी आवडते म्हणजे जी कंपनी चांगली वाटते त्याला सिलेक्ट करा आणि पहा इथे असाइनवरती क्लिक करा.
आपल्या रजिस्टर्ड मोबाईलवरती 6 डिजिट OTP गेलेला आहे. ओके या पर्यायावरती क्लिक करून OTP fill करायचा आहे आणि आपल्याला वेंडर ॲड करून घ्यायचा आहे. आता पहा, ज्यांना ज्यांना एरर येतोय की आपली बेनिफिशरी ID wrong दाखवत आहे त्यांनी कमेंट करा आणि ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांनीसुद्धा कमेंट करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये याची पुढची स्टेप काय असणार आहे ते जरूर सांगण्यात येईल. धन्यवाद. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका.